नमस्कार मंडळी, MasalaTales या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. चला तर मग पाहूया की कसा बनवतात हा प्रसादाचा शिरा. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी तूप घातलेलं आहे. नंतर ना आपल्या आवडीनुसार काही ड्रायफ्रूट्स तूप गरम झाल्यानंतर ना त्यात घालायचे आणि असे चांगले तळून घ्यायचे. एक वाटी रवा मी तुपात घातलेला आहे. रवा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. थोड्या वेळाने असं टेक्स्चर आल्यानंतर ना त्यात मी एक केळ टाकली आहे. नंतर ना थोडा वेळ भा त्याला परतल्यानंतर ना आपण अडीच वाटी दूध जवळपास यात घातलेलं आहे. आणि जोपर्यंत रव्याचं टेक्स्चर म्हणजे छान असं होत नाही तोपर्यंत रवा त्याच्यामध्ये परतून घ्यायचा. त्याला दोन मिनटं झाकून ठेवायचं. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर, तळलेले ड्रायफ्रूट्स, एक वाटी साखर हे सगळं घालून घेतलं आहे. आता याला छानपैकी अजून परतायचं जोपर्यंत साखर पूर्ण मेल्ट होत नाही. याला दोन मिनटं झाकून ठेवलं मी. तर हा झाला आपला शिरा तयार. छानपैकी हा शिरा आपला केळीच्या पानात वाढा, त्याला मस्त तुळशीचं पान ठेवून सर्व करा.